सलामीची जोडी शिंदे गटाकडनं विजयभाई भगत आणि नीरज बोंबे. पहिला चेंडू ओव्हर the wicket माराबाईसाठी. हा पण टाकला चेंडू लेगच्या दिशेने टोळवला चेंडू, वन बाउन्स होतोय, चेंडू जातोय धीरजसाठी, नीरजसाठी. आता मात्र उंचावर मारण्याचा प्रयत्न, तो चेंडू वन बाउन्स जातो, चेंडू जातो सीमा रेषेच्या बाहेर. हा येतोय एकता चषक मधला चौकार. दुसरं षटक चालू आहे. आता मात्र मारायला फटका, वन बाउन्स जातो का, झेल होतो का काय, पण चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. धाव घेण्याचा प्रयत्न करतो, धाव बाद होतात का काय, आणि धाव बाद होऊन परत आहेत विजयभाई. दुसरं षटक PWD संघाकडनं पुन्हा एकदा बॅटची कड घेऊन जाते, त्या दिशेने जाते, दुसऱ्या स्लिप मध्ये जातोय. धावसंख्या एकेरी पुढे सरसावते, धावसंख्या होती ती 9. पुढचा चेंडू, धावसंख्या 10. उंचावर मारला चेंडू, चेंडू जातोय लॉंगॉनच्या दिशेने, वन बाउन्स होतोय. क्षेत्ररक्षण मात्र चांगलं क्षेत्ररक्षण करतोय आणि एकच धाव समाधान मानावं लागतं. एकरी धावसंख्या पुढे जाते, धावसंख्या होती ती 11. पुढचा चेंडू जयवंत यांचा, लॉंगॉनच्या दिशेने मारला फटका, एकच पुश केला आणि एकच धाव समाधान मानावं लागतंय. धावसंख्या होती ती 14. पुन्हा एकदा लेगच्या दिशेने टाकला चेंडू, चौकार होतो का काय, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आणि वाटतं चेंडू जातो हा सीमारेषेच्या बाहेर. हा येतो एकता चषक मधला चौकार. 4 धावसंख्येला कर मिळतो, 4 धावसंख्या भरकन पुढे जाते, धावसंख्या होती ती 20. षटक आमण यांचं, 10-12 पावलाचा रणप त्याचा. ऑफच्या दिशेने टाकलेला चेंडू, पुढचा चेंडू अमन यांचा विनोद भोईरसाठी. उंचावर मारण्याचा प्रयत्न, झेल होतो का काय बघूया, आणि सुंदर झेल, विनोद भोईर आउट होत आहेत. शिवसेना शिंदेगट याची फलंदाजी चालू आहे. पुढचा चेंडू जबरदस्त मारण्याचा प्रयत्न, प्लेसमेंट चांगली होती, एकच धाव मात्र. त्यांनी एक चौकार आणि एक षटकार ठोकला तर राजा वळवी यांनी जबरदस्त षटकार पाहायला, देखना फटका होता तो, लॉंग ऑनच्या दिशेने मारलेला हा फटका होता. तर मारण्याच्या प्रयत्नात दुसरी धाव करण्याचा प्रयत्न करतो, बघूया रनिंग बिटवीन the wicket आणि चांगले 2 धावा मात्र मिळतात. 2 धावांनी धावसंख्या पुढे जाते, धावसंख्या होती ती 32, जिंकण्यासाठी 33 धावांचं आव्हान.
ते चेंडू आता स्ट्रायकिंग एंडला फेकत आहेत दिलीप यांना. सुंदर टोलवण्याचा प्रयत्न, पहिल्या षटकातील 3 चेंडू इथे झालेले आहेत. उरलेला चौथा चेंडू पुन्हा एकदा सुंदररित्या टोलवलेला आहे. नगरसेवक झगडे साहेब यांनी तो उत्तम एक काळ हे नाव सबंध शहापूर तालुकाभर नव्हे ठाणे जिल्हा महाराष्ट्रभर गाजलेलं नाव आहे. आज आपल्याला पुन्हा एकदा ही गोलंदाजी याची देहा याची डोळा यूट्यूबच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. तमाम शहापूरकरांचे क्रिकेट रसिकांचे डोळे मला असं वाटतं या सामन्याकडे खेळलेले आहेत. आणि उत्तम असा गुडलेंथ चेंडू, पहिला दुसऱ्या षटकातील हा पहिला निर्धाव चेंडू. थोडासा वयाचा परिणाम, काही सरावाचा अभाव आपण म्हणूया. चौथा चेंडू, तिसरा चेंडू उत्तमरित्या टोलवलेला आहे. 13 रन.
लगातार 3 षटकार मारले गणेश तुपेकडून 500 रुपयाचं पारितोषिक.
आणि आपण बघत असाल हा उत्तुंग असा चौकार इथे मारण्यात आहे. 13 चेंडूत 15 धावांची आवश्यकता आहे. 10 मिनिटात करतोय. पुन्हा एकदा उत्तम असा टोलवलेला चेंडू, माफ करा, गचाळ क्षेत्ररक्षण इथे बघायला मिळालेलं आहे. खरं तर ही हरिओमच्या जुन्या खेळाडूंकडनं ही अपेक्षा नाही आहे. उत्तम गोलंदाजी आता इथे आपल्याला पाहायला मिळेल अशी अपेक्षा. पुन्हा एकदा आपण बघत आहोत बॅट्समन सज्ज झालेले आहे. पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न केला परंतु विकेट किपिंगची उत्तम संधी इथे आपण गमावलेली आहे. हरकत नाही. उत्तम असा ऑन साईडला ऑफ साईडला टोलवलेला चेंडू. क्वचितच आपल्याला ही अशी बॅटिंग बघायला मिळते. गचाळ क्षेत्ररक्षण, पुन्हा एकदा क्षेत्ररक्षणाला जोर देण्याची गरज आहे. 4 धावा इथे फलंदाजांनी पटकवलेल्या आहेत. सन्माननीय विजय प्राप्त करण्याची संधी आहे. बघूया ते संधीचं सोनं कसं करतात. वाईट चेंडू, अंपायरचा वाईटचा इशारा. एक चेंडू एक डिक्लेअर, जिंकला ना, सामना संपलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग इथे विजयी झालेले आहेत.